मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या आईबद्दल अपशब्द वापरल्याचा एक व्हिडिओ देवेंद्र फडणवीस नावाच्या एका इन्स्टा हँडलवरून पोस्ट करण्यात आला. अर्थात हे देवेंद्र फडणवीस यांचं स्वतःचं असं हँडल नाही आहे, परंतु देवेंद्र फडणवीसांच्या भूमिका मांडण्यासाठीचं ते एक हँडल आहे आणि त्याच्यावरून जरांगे पाटील यांनी कसं देवेंद्र फडणवीस यांच्या आईबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे आणि मग शिवछत्रपतींचा महाराष्ट्र यांना माफ करणार नाही वगैरे वगैरे अशा प्रकारची एक पोस्ट आज तिथे करण्यात आली आणि त्याच्यानंतर मीडिया वेगवेगळ्या राजकीय नेत्यांकडे तसंच मनोज जरांगे पाटलांकडे याची प्रतिक्रिया घ्यायला गेली. अर्थात मनोज जरांगे पाटील यांनी त्या प्रतिक्रियेमध्ये देवेंद्र फडणवीस असतील किंवा जे काही फडणवीस यांचे किंवा भाजपचे कार्यकर्ते असतील त्यांना सुनावलं, परंतु याच्यामध्ये चित्रा वाघ यांनी सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल काही वक्तव्य केलेलं आहे आणि त्यानंतर जरांगे पाटलांनी त्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये चित्राताई वाघ यांचं नाव चांगलं चर्चेत आलं आणि जरांगे पाटील असं म्हटले की संध्याकाळपर्यंत यांचं सगळे माहिती आपण काढूच. तर नेमकं या चित्राताई राजकारणामध्ये मागील काळामध्ये कशा फेमस झाल्या, कशा आल्या, त्यांचं काय कर्तृत्व आहे आणि त्यांचा नवरा नेमका कोणत्या केसमध्ये अडकलेला आहे त्याबद्दल आपल्याला सविस्तर जाणून घ्यायचं आहे. तर चला सुरू करूया. एका ग्रंथपालाची बायको ते राज्यपाल नियुक्त आमदार हा प्रवास त्यांनी कसा गाठलेला आहे. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, साधारणतः दोन हजार चौदाच्या आसपास चित्राताई वाघ यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला खरं तर सुरुवात केली आणि त्यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात ही राष्ट्रवादी काँग्रेसमधून केलेली होती. म्हणजे अर्थात तेव्हा शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली तो राष्ट्रवादी पक्ष होता, आज जरी त्याचे दोन तुकडे झालेले असतील तरी. परंतु पाच जुलै दोन हजार सोळा रोजी या चित्रा वाघ यांचा नवरा किशोर वाघ हा चार लाखांची लाच मागितल्याच्या प्रकरणी अटक झाला. चित्रा वाघ यांचा नवरा किशोर वाघ हा एम जी एम मेडिकल कॉलेजच्या परळ येथे जे आहे तिथल्या मेडिकल कॉलेजमध्ये ग्रंथपालाचं काम करणारा व्यक्ती आहे. आता साधारणतः तुम्ही लक्षात घेऊ शकता की एक ग्रंथपाल असणारा व्यक्ती, बाकी चित्रा वाघ यांचा असा नोन सोर्स वेगळा कमाईचा कुठलाही नाही.
तर एक ग्रंथपाल असणारा व्यक्ती चार लाखाची लाच घेताना पकडला जातो, तो निलंबित होतो. निलंबित झाल्यानंतर पुढे वेगवेगळ्या चौकशा होतात, वेगवेगळे गुन्हे दाखल होतात आणि त्याच्यानंतर साधारणतः वैध उत्पन्नापेक्षा नव्वद टक्के जास्त संपत्ती कमावल्याच्या आरोपाखाली एसीबी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करतं, अँटी करप्शन ब्युरो. म्हणजे एकूणच चित्राताई वाघ ज्या वाघिणीसारख्या सगळीकडे वेगवेगळ्या लोकांबद्दल बोलत असतात आणि ज्यावेळेस त्यांनी राष्ट्रवादी पक्ष सोडला त्यावेळेसही त्यांच्यावर आरोप झाले होते की नवऱ्याला वाचवण्यासाठी ही बाई भाजपमध्ये गेली वगैरे वगैरे. अर्थात आपण त्यातलं जे काही तथ्य आहे त्याबद्दलच आपण बोलणार आहे. तर किशोर वाघ हे दोन प्रकरणांमध्ये गुंतलेले आहे, एक लाच घेणे आणि दोन अवैध मालमत्ता, अपप्राप्त मालमत्ता आपण त्याला म्हणतो. अर्थात लाच प्रकरणामध्ये त्यांना कोर्टाने निर्दोष मुक्त केलेला आहे, तसे सढळ पुरावे सापडून आलेले नाही, बरोबर. परंतु जरी आपण हे मान्य केलं तरी वैध कमाईच्या नव्वद टक्के जास्त मालमत्ता कशी जमा झाली असेल हा प्रश्न मात्र अजूनही सुटलेला नाहीये आणि हे अजूनही प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, कायदेशीर प्रक्रिया अजूनही त्याची चालू आहे. त्यामुळे किशोर वाघ हा पूर्णपणे निर्दोष आहे असं आपण म्हणू शकत नाही, कायदेशीर प्रक्रिया चालू आहे. अर्थात संपत्ती तर सापडलेली आहे, आता भले त्याचं विवरण ते नंतर कसं देतील, काय देतील, कुठून कसं मॅनेज होईल ते प्रकरण आपण बघू भविष्यात, परंतु अशा प्रकारचा नवरा त्यांचा गुंतलेला आहे. आणि मग या सगळ्या प्रकारानंतर दोन हजार एकवीस मध्ये त्यांच्यावरती तो गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर चित्रा वाघ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकत भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यावेळी त्यांच्यावरती ही टीका झालेली होती की नवऱ्याचे प्रकरण दाबण्यासाठी यांनी हा पक्ष प्रवेश केलेला आहे. हे वर्तमानपत्रांमध्ये छापून आलेल्या गोष्टी आपण सांगतोय, यामध्ये कुठलीही गोष्ट ही गोष्ट छोटी डोंगरा एवढीच्या मनातून आलेली गोष्ट नाही. जे वर्तमानपत्र, जे पुरावे, ज्या केसेस दाखल आहेत त्याच्या संदर्भाने आपण हे सगळं बोलतोय. म्हणजे एकूणच काय तर वादग्रस्त कुटुंब आहे हे झालं आता एक नक्की. भ्रष्टाचाराचा काहीतरी यांना लवलेश आहे हेही खरं आहे आणि अपमालमत्ता यांच्याकडे आहे हेही तेवढंच खरं आहे. आता पुढचा प्रश्न, तर उद्धव ठाकरे आणि त्यांचं जेव्हा सरकार होतं तेव्हा संजय राठोड हे त्या सरकारमध्ये मंत्री होते.
आणि त्यावेळी पूजा चव्हाण नामक एका रील स्टारनी, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरनी आत्महत्या केली होती आणि या आत्महत्येला जबाबदार हे संजय राठोड होते. त्यानंतर चित्रा वाघ यांचं कौतुक करावं तेवढं कमी, एवढं त्यांनी रान त्या संजय राठोडांविरुद्ध उठवलं आणि त्यांचा राजीनामा उद्धव ठाकरेंना घ्यावा लागला. पण आता गंमत बघा, हेच संजय राठोड सध्या सरकारमध्ये मंत्री आहेत आणि या मंत्र्यांचा जो हेड आहे मुख्यमंत्री, जो राज्यपालांना यादी देत असतो की बाबा यांना यांना मंत्रिपदाची शपथ द्या, ते मुख्यमंत्री कोण आहे चित्राताई? तर खुद्द देवेंद्र फडणवीस. म्हणजे ज्या संजय राठोड, जो संजय राठोड व्यक्ती उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात असताना अत्यंत नालायक व्यक्ती आहे, ज्याच्यामुळे एखाद्या मुलीला आत्महत्या करावी लागती, तो देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये पवित्र कसा झाला याचं उत्तर खरं तर महाराष्ट्राला भेटलं पाहिजे. आणि अर्थात याचं उत्तर आपण इतरांना नाही मागणार, परंतु ज्या चित्राताईंनी रान उठवलं त्यांनी याचं उत्तर द्यायला पाहिजे का नको? आणि मग संजय राठोडांबद्दल त्यावेळेस केलेले आरोप आता कुठे आहेत? संजय राठोडांबद्दलची जी कायदेशीर प्रक्रिया चालू आहे त्याचा पाठपुरावा चित्राताई करत आहेत की नाही? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं महाराष्ट्राला पाहिजेत ना. आता याच्या पुढची गंमत सांगतो. रघुनाथ कुचक नामक शिवसेना उपनेते होते, त्यांच्या विरुद्ध एका तेवीस वर्षीय महिलेनी बलात्कार आणि नंतर गर्भपात करायला लावण्या लावल्याप्रकरणी एफ आय आर नोंदवला. साधारणतः दोन हजार बावीसच्या दरम्यानची गोष्ट आहे. हा एफ आय आर नोंदवल्यानंतर त्या मुलीला सोबत घेऊन चित्राताईंनी रान उठवला. अर्थात महिलांचा जर संरक्षणाचा हिताचा प्रश्न असेल आणि त्याबद्दल हे जर झालेलं असेल तर आपण या गोष्टीला चित्राताईंच्या पाठीशीच आहोत. परंतु नंतर त्याच मुलीने असं सांगितलं की मला बळजबरीनी हा गुन्हा दाखल करायला लावलाय चित्रा वाघ यांनी. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं राजकीय करिअर डावावर लावण्यासाठी तुम्ही हे धंदे करतात का, हा प्रश्न यातून उपस्थित होतो. आणि अर्थात याचं उत्तरही तुम्ही देणं क्रम क्रम प्राप्त आहे. त्याचं कारण आहे तुम्ही लोकप्रतिनिधी आहात. आज जरी लोकातून निवडून नसाल आलेला तरी राज्यपाल नियुक्त आहात, तुम्ही विधानसभेच्या ठिकाणी जातात. त्याच्यामुळे या प्रकरणाचं काय? त्याच्यानंतर त्यांनी बदनामीचा खटला दाखल केलेला होता यांच्या विरुद्ध. त्यानंतर सेम दोन हजार एकवीस ची केस आहे, शेख मेहबूब यांच्या विरुद्ध देखील बाबा यांनी एका महिलेवरती बलात्कार केला. त्याच्यानंतर त्यांनी I P C कलम पाचशे अंतर्गत या चित्रा वाघ यांच्या विरुद्ध बदनामीचा खटला दाखल केलेला आहे. म्हणजे एकूणच काय तर विरोधी पक्षांवरती वेगवेगळ्या पद्धतीने महिलांवरती अत्याचार केल्याचे आरोप करणे या प्रकारचं काम सध्या तरी पक्षाकडून यांना दिले गेलेलं असेल असं आपल्याला या सगळ्या प्रकरणातून वाटतंय. आणि मग त्यातले जर लोक यांच्याकडे जर आले तर मात्र ते सगळे प्रकरण दाबले जातात, अशाच प्रकारचं काहीसं हे वातावरण आहे. म्हणजे एकूणच एक एक टाईपचं पॉलिटिकल ब्लॅकमेलिंग आपण ज्याला म्हणू शकतो की आप अगर हमारे खिलाफ अगर आप अगर हमारे खिलाफ खड़े हो तो फिर हम लोग आपके बारे में कुछ ना कुछ गलत बोलते रहेंगे. आणि आता याच चित्राताई मनोज जरांगे पाटील यांच्यावरती घसरलेल्या आहेत. अर्थात येणाऱ्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील असतील किंवा मराठा समाज असेल, हा चित्राताईंना काय उत्तर देतोय हे महाराष्ट्र बघेलच, परंतु एकूणच वादग्रस्त पार्श्वभूमीतून आलेल्या या व्यक्ती राजकारणामध्ये राजकीय लोकांसाठी एक पॉलिटिकल ब्लॅकमेलर ठरत आहे हे मात्र आता इथे सिद्ध होत आहे. आणि जर नसेल तर संजय राठोड पुन्हा मंत्रिमंडळात कसे आले, रघुनाथ कुचक प्रकरणामध्ये नेमकं काय घडलं, शेख मेहबूब या प्रकरणामध्ये नेमकं काय घडलं, याचे उत्तर यांनी आता द्यायला पाहिजे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर जरूर करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक जरूर करा आणि अजूनही आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.